जालन्यात दोन अज्ञातांनी मोटारसायकलवर येऊन घरासमोरील लावलेली कार पेटवली. ambad तालुक्यातील मठ पिंपळगाव येथे चौदा मार्च रोजी रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास दोन अनोळखी व्यक्तींनी घराबाहेर उभी केलेली altocar क्रमांक एम एच वीस ई वाय अडुसष्ट शेहेचाळीस हिच्यावर कॅनमधील पेट्रोल टाकून तिला आग लावून पेटवले. अंदाजे चार लाखाचे नुकसान झाले. आकाश नंदकिशोर जिगे यांच्या फिर्यादीवरून ambad पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास ambad पोलीस करतायत. सदर घटना ही ग्रामपंचायत यांनी लावलेल्या cctv मध्ये कैद झाली. cctv कॅमेरे चेक केले असता दोन अनोळखी व्यक्ती हे एका मोटारसायकलवर येऊन घराबाहेर उभी केलेली अल्टो कारवर कॅनमधील पेट्रोल टाकून तिला आग लावून पळून जाताना दिसले.